स्वप्नील कुसाळे या कोल्हापूरच्या पठ्ठ्यानं पॅरीस ऑलिम्पिकमध्ये कमावलं कांस्य पदक. राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी गावात आनंदोत्सव. पन्नास मीटर एअर रायफल प्रकारात स्वप्नील कुसाळेनं मिळवले कांस्य पदक. स्वप्नील कुसाळे अनेक वर्षापासून करत होता प्रयत्न. स्वप्नीलने पदक मिळवताच कोल्हापुरात जल्लोष, आई-वडिलांना आनंद अश्रू अनावर.
फार मोठे नेमबाज होऊन गेले, ते वारलेले आहेत आणि आम्ही त्यांच्या कुटुंबातले आहोत का असं आम्हाला विचारलं जातं. पण त्यांचा परिवार वेगळा, आमचा पण वेगळा, त्यांचं गाव वेगळं, आमचं गाव वेगळं.
सर समोर.
आणि पण पण या ठिकाणी कुसाळे परिवाराचं आणि महाराष्ट्राचं, जिल्ह्याचं, देशाचं नाव स्वप्नील अगदी चांगलं केलेलं आहे, त्याबद्दल आम्हाला गर्व वाटतो. आणि माझ्या गावाचं, माझं गाव छोटं गाव आहे, हजार बाराशे वस्तीचं माझं गाव आहे. आमच्या परिवाराचं, गावाचं नाव त्यांनी उज्ज्वल केलं, यात मला फार मोठा आनंद वाटतो.
ग्रामीण भागांना
ठीक आहे, भूम ठीक आहे जरा. अरे ओ शेखर सर, लोक मागे घ्या. अरे सूरज, खाली कर की.
भारत माता की. वाटत आहे की माझ्या भावाने आपल्या देशासाठी ब्रॉन्झ मेडल मिळालं, त्याबद्दल मी सर्व देशवासियांचे आभारी आहे आणि पूर्ण सगळे जगातले ज्यांनी ज्यांनी बघितले आहे त्यांना सर्वांचे मी मनपूर्वक आभारी आहे.
काय कशा पद्धतीने सपोर्ट केला तुम्ही फॅमिली म्हणून?
ए शेखर, मागे सर.
गेले अनेक वर्षे
ए अरे, बूम खाली घ्या की रे.
आम्ही त्याच्यासाठी जे परिवारानं कष्ट सोसलेलं आहे ते आम्ही शब्दामध्ये बोलू शकत नाही.
भैया, तिकडून घाल की रे बूम.
फार मोठा तपश्चर्या आमची आहे आणि यामागे त्याचं फार मोठं कष्ट जे आहे, त्याचं कष्ट फार मोठं आहे, हे आम्ही विसरून चालत नाही.
सर, पुढे बघा.
हे स्वप्न कधीपासून मोठं योगदान आहे याच्यामध्ये वाटतंय आपल्याला.
कशाचं चीज झालंय का?
आपलं योगदान तर आहे, पण प्रशिक्षकाचं अहो बी न्यूज.
आमच्या परिवाराचं योगदान आहेच, त्याशिवाय त्याच्या ज्या कोच मॅडम आहेत, दीपाली देशपांडे मॅडम, हे यांचं फार मोठं श्रेय आहे.
दीपक सर,
कारण त्यांना परवाच गुरुपौर्णिमेची बोलून दाखवलेलं आहे की माझ्या त्या कोचच नाहीत दीपाली देशपांडे मॅडम, तर त्या माझ्या आई सुद्धा आहेत आणि त्या माझी काळजी घेत आहेत. त्यामुळं दीपाली देशपांडे यांचं तितकंच आमच्या इतकं त्यांचं ते श्रेय आहे असं मी समजतोय.
ए सूरज, मोबाईल खाली सूरज.
आणि साऱ्या देशवासियांच्या शुभेच्छा आणि त्यांचं प्रेम आहे, यामुळे हे त्याला एक पुण्यही मिळालेले आहे. माझी आई, माझे आजोब, माझे वडील या सर्वांनी मेहनत करून आम्हाला मोठं केले.
सूरज,
माझ्या माझ्या दोघा भावांना, आम्ही दोघे शिक्षक आहोत आणि त्यांच्या त्यांच्या कष्टाचं चीज झालेलं आहे.
कष्टाचं चीज झालंय का?
आम्ही आता मॅच बघताना अगदी आमच्या डोळ्यात पाणी येत होतं. खरोखर आम्ही सुवर्ण पदकाच्या आशेनं बघत होतो, पण दुर्दैवानं आम्हाला मिळालं नसो, पण माझा तिरंगा झेंडा माझ्या मुलग्यानं खाली पडू दिला नाही, याचा मला सार्थ अभिमान वाटतो.
सूरज, सूरज, सूरज.